AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मद्यपानासाठी पैसे न दिल्याने मुलाकडून कुटुंबावर हल्ला, एकोणावीस वर्ष तरुणीचा मृत्यू. इंदिरानगर येथे एका भाजी विक्रेत्यावर मद्यपानासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून पाच जणांनी घरात घुसून हल्ला केला. या हल्ल्यात त्याच्या एकोणावीस वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर पत्नी आणि तो स्वतः गंभीर जखमी झालाय. आरोपी गुलाम शेख व त्याच्या मुलासह चौघांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत सर्व पाचही आरोपींना अटक केली असून गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. AKSHARAJ MEDIAसाठी भानुदास गायकवाड, कल्याण, ठाणे.
महात्मा फुले पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये काल दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात आठ वाजेच्या दरम्यान अ, यातील फिर्यादी आहे अ, निसार सय्यद नजीर सय्यद हे ब- इंदिरानगर परिसरात बसले असता तेथील आरोपी गुलाम सुबानी शेख यांनी त्यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली आणि ते फिर्यादीने दिले नाही. त्या कारणावर दोघांमध्ये बाचाबाची होऊन हाताने चापटीने मारहाण झाली. त्याच्यानंतर जो आरोपी आहे तो घरी गेला. त्याने ही घटना त्याच्या मुलाला सांगितली. मुलाने त्याच्या मित्रांच्या साहाय्याने फिर्यादीच्या घरी जाऊन लाकडी दांडक्याच्या साहाय्याने फिर्यादीस, त्याच्या पत्नीस व त्याच्या मुलीस जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये फिर्यादीची मुलगी सानिया हिच्या डोक्याला मागच्या बाजूला गंभीर दुखापत होऊन ती उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. सदर घटनेबाबत आम्ही महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्यामध्ये एकूण पाच आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. या गुन्ह्याचा तपास करीत असताना अ, महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नाईक, पोलीस निरीक्षक श्री नागरे आणि त्यांचे पथक यांनी अ, कोणत्याही वेळेचा विलंब न लावता तत्काळ पाच आरोपींना अटक केलेली आहे. गुन्ह्याचा तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे.